ॐ राम कृष्ण हरि.
अभंग ज्ञानेश्वरी अध्याय 13 भाग 11. 10व्या भागामध्ये आपण 906 ओव्यांपर्यंत आलो होतो की ऐसे निरंतर मानोनी तत्पर राहे सारासार विचारी जो, इथपर्यंत आपण आलो होतो. म्हणजे काय, तर मृत्यूचा विचार हा मृत्यू आल्यावर नाही करता येत, तर त्याचा विचार हा आधीपासूनच करावा लागतो. आणि मग त्याला अनेक उदाहरणं दिलेली आहेत. कृष्ण म्हणतो की अर्जुना, पाणी अथांग आहे हे कळल्याक्षणी पोहणारा उत्तम तयारी करत नाही का? रणात शिरायचं असलं तर आपण अगोदरपासून चिलखत ढालीची तयारी करून ठेवतोच ना. वाटेत चोर आहेत हे कळत्याच माणूस पूर्वीपासून सावध होऊन जातो ना. रोग होता क्षणी आपण औषधासाठी धावतो ना. अरे घर पेटल्यानंतर विहीर खणून उपयोग होत नाही. पाण्यात एखादा धोंडा पडावा तसा जो न कळता बुडाला तो त्या पाण्यातच बुडाला आणि त्याचं ओरडणंसुद्धा मग कुणालाही ऐकू येत नाही. कुण्या बलदंडाशी जर आपला दावा, आपलं वैर निर्माण झालं तर दिवसभर आपलं हत्यार आपण परजून तयार राहिलं पाहिजे का नाही? सासरी जायला निघालेली नवरी माहेराविषयी उदासीन होते आणि लगेच सासरी जायला सिद्ध होते. संन्यास घ्यायला उभा ठाकलेला विरागी प्रपंचाची चिंता करत बसत नाही. तसा मरण न येताच तो पुढच्या मरणाविषयी उदासीन असतो. करायचे काय जन्मून, काट्यानं काटा काढावा तसा तो जन्मानं जन्माचं निवारण करतो, मरणानं मृत्यूचा नाश करतो आणि आपण शिल्लक उरतो. ज्याच्या मनी जन्ममृत्यूचं हे शल्य सारखं खुपत राहतं तो ज्ञानी म्हणून ओळखावा. फार अप्रतिम विचार याच्यामध्ये मांडलेला आहे की मृत्यूने मे तेवी मृत्यूनेची मृत्यू ते मारून स्वरूपे आपण उरे नित्य. 922वी ओवी आहे की मृत्यूनच मृत्यूला मारायचं म्हणजे काय, तर एखाद्या जन्मामध्ये तरी आपल्याला ते ज्ञान झालं पाहिजे, याची तीव्र आस मनामध्ये असली पाहिजे. आणि एकदा ते ज्ञान झालं, मृत्यू म्हणजे काय हे एकदा कळलं आणि तो मृत्यू येताना, तो शेवटचा क्षण येताना आपण कुठल्याही पद्धतीनं कर्मामध्ये असेल बांधलं जाता कामा नये. आपल्या आशा, इच्छा, आकांक्षा, वासना, कामना हे सगळं मनातनं दूर झालेलं असलं पाहिजे. म्हणजे फक्त चैतन्य रूप आपण उरलो पाहिजे. अशा घडीला जेव्हा मृत्यू येतो तेव्हा त्यानंतर पुढचा जन्मच येत नाही. म्हणजे मृत्यूनं मृत्यूलाच मारल्यासारखं आहे. म्हणजेच थोडक्यात काय म्हणून इथे सांगितलं गेलं आहे, ज्ञानोबा सांगतायत की ही सगळी तयारी ही मृत्यूसमोर दिसल्यानंतर नाही करता येत. इच्छा, आकांक्षा, कामना, वासना हे सगळं दूर मृत्यूसमोर उभा ठाकल्यावर नाही करता येत. उलट काय माहिती कुणाला, कदाचित आणखीन उफाळून येत असतील त्या इच्छा वासना. म्हणून त्याची सवय खूप आधीपासूनच लावावी लागते. कर्मबंधामध्ये न अडकण्याची सवयसुद्धा फार आधीपासून लावावी लागते. आणि म्हणून सांगितलं आहे की सातत्याने, म्हणजे ज्याला रणांगणामध्ये जायचं आहे तो पूर्ण तयारीनिशी जातो ना, तो चिलखत ढाल जे जे म्हणून उपाय आहेत ते सगळं करतो ना. मग त्याप्रमाणे आपण सुद्धा हा मृत्यू शेवटचा, असं म्हणून जर तयारी करायची असेल तर त्याची तयारी किती आधीपासून करायला लागेल याची जाणीव आपल्याला इथे करून दिली जाते. जोपर्यंत अंगामध्ये तारुण्य आहे ना तोपर्यंत हा म्हातारपणाचा विचार करतो. हा फार महत्त्वाचा मुद्दा आहे. बऱ्याचदा आपल्याला असं वाटतं की आपल्या अंगामध्ये जी शक्ती आहे ती तशीच टिकणार आहे, माझे दात तसेच राहणार आहेत, माझ्या डोळ्यांची ताकद तशीच राहणार आहे, कान तसंच ऐकणार आहेत. पण जसजसं वय वाढत जातं तसतसं आपल्याला हे लक्षात येत जातं की आपलं शरीर आपल्याला तसं साथ देत नाही. आणि म्हणून तरुणपणीच विचार करून ठेवावा की म्हातारपणी काय घडणार असेल आणि त्यासाठी मी पूर्ण तयार आहे का. म्हणून जोवर अंगी वार्धक्याची चिंता आधीच जो करी तारुण्याच्या भरी असोनही असा तो माणूस हा खरा ज्ञानी पुरुष समजावा. म्हणे आज ऐसा जरी धष्टपुष्ट दिसे बळकट देह माझा, तरी वाळलेल्या काचरी समान जाईल सुकून वृद्धपणी. काचऱ्या जशा अशा कोरड्या कोरड्या होऊन जातात <coughs> भाज्यांमधल्या, तसंच हा सगळा देहसुद्धा जो ओलावा आहे या देहामध्ये तो सगळा निघून जाऊन हा शुष्क होणार आहे याची जाणीव ठेवावी. कसं सगळं कमी कमी होत जाणार आहे, हा क्षय कसा होत जाणार आहे, किती वेगवेगळी उदाहरणं दिली आहेत की ज्याप्रमाणे एखादा दुर्दैवी माणूस एक कुठलाही उद्योगधंदा सुरू करतो ना तेव्हा त्या उद्योगधंद्याला कधीही बरकत येत नाही, तो कायम खाली खाली खालीच जातो, हा क्षय आहे. तसं आपले हातपाय आत्ता जे चांगले धष्टपुष्ट वाटत आहेत ते थकत जाणार आहेत, हाही क्षय आहे. शरीराचे बळ होईल ते क्षीण प्रधाना वाचून राज्य जैसे. ज्याप्रमाणे हुशार मंत्र्याशिवाय राज्य टिकत नाही त्याप्रमाणे हे जे शरीर आहे ते शरीरसुद्धा हळूहळू खालसा व्हायला लागतं, क्षय त्याचा व्हायला लागतो. मुळात शरीर ह्या शब्दाकडेच थोडंसं आपण लक्ष दिलं पाहिजे. शरीर म्हणजे जे हळूहळू शीर्ण होत जातं तेच. त्यामुळे माझं शरीर एका ठराविक वयापर्यंत फार चांगलं असणार आहे आणि हळूहळू त्याच्या धर्माप्रमाणे ते खाली खाली उतरत जाणार आहे याची जाणीव तरुणपणामध्येच आपल्याला ठेवायला हवी. काय काय कसं कसं घडत जाणार आहे मग आपल्याला सांगितलं आहे की ज्या नाकानं आपण अतिशय सुंदर असा फुलांचा सुगंध घेतो, अगदी छोटासा अगदी हलका अळूमाळू असा वाससुद्धा आपल्या नाकाला येतो, ते नाक उंटाच्या गुडघ्यासारखं होऊन जातं, म्हणजे त्याला नंतर नंतर सुगंधसुद्धा येत नाही. आज डोक्यावरती उत्तम केशसंभार शोभून दिसतो, पण नंतर गुरांच्या खुरांनी एखाद्या गवताच्या कुरणाची जशी अवस्था होते ना तसेच केसांची आपली अवस्था होणार आहे. मग त्या गवताची एखादी काडीसुद्धा तिथे ती गुरं उरू देत नाहीत, तसं डोक्यावरच्या केसांचं होईल. आज अगदी कमलदलाशी स्पर्धा करणारे आपले डोळे उद्या पिकलेल्या पडवळासारखे थुलथुलीत होणार आहेत. भुवया खाली लोंबू लागणार आहेत, डोळ्यातून सतत पाणी वाहत राहणार आहे आणि त्या वाहत्या पाण्यानं छातीवर ते वाहतं पाणी पडून पडून छाती कुजायला लागणार आहे. एखादं बाभळीचं खोड सरड्यांनी ये जा करून लिडबडून टाकावं तसं तोंड कायम लाळेनं बरबटलेलं राहणार आहे. गावंढळाच्या चुलीपुढे म्हणजे उकिरडा जसा असतो त्या उकिरड्याच्या ठिकाणी काही जण दुर्दैवानं त्यांना तिथे संसार करावा लागतो. तर त्या उकिरड्याच्या चुलीपुढे जसे खरकट्या पाण्याचे लोट नेहमी वाहत असतात तसं नाकही वाहू लागतं. आज तर हसताना मारे विडा खाऊन तांबडे झालेले दाट ओठ आपण दाखवतो, त्या विड्याचा रंग कसा लागलाय ते दाखवतो, तोंडावाटे अतिशय सुंदर बोल बोलत असतो, पण उद्या याच तोंडातनं कफाचा लोंढा बाहेर पडणार आहे याची जाणीव मनाला करून द्यावी. दाढा कशा कशाचा मुळी पत्ता उरणार नाही आहे. कर्जानं वाकून गेलेला एखादा शेतकरी जसा दीनवाणा व्हावा किंवा पावसाची झड लागली की गुरं जसं उठवणीला यावीत तशी काय वाटेल ते केलं तरी जीव हलणार नाही. बरड रानातलं कुसळी गवत वाऱ्यानं भुरभुर उडून जावं तशी दाढांची अवस्था होईल. आषाढ महिन्यामध्ये डोंगराच्या शिखरावरनं सारखं पाणी पडत असतं, तसं दाढांच्या खाडींमधून लाळेचे पूर खाली कोसळत राहतील. मुखातून शब्द उमटणार नाहीत, कानांना ऐकू येणार नाही. म्हाताऱ्या माकडासारखं शरीर थरथरत राहील. गवताचं बुजगावणं जसं वाऱ्याचा चपेटा आला की गदागदा हलू लागतं तसे सगळे अवयव लटपटा कापत राहतील. हात वाकडे होतील, पाय फेंगडे होतील, आजचं सौंदर्य हरवून जाईल आणि शरीर एखाद्या सोंगासारखं दिसायला लागेल. मलमूत्र वाहत राहतील. लोक नवस करतील, कशासाठी? हा बरा व्हावा म्हणून? नाही नाही, हा म्हातारा कधी मरेल त्याच्यासाठी. मग जग थुंकायला लागेल आपल्यावरती आणि मग अशा वेळेला ये म्हटलं तरीसुद्धा मरण यायचं नाही. सोयरी धायरी नातेवाईक मंडळी आपल्याला टाळायला लागतील. बागुलबुवा म्हणून आयाबाया नाकं मुरडतील आणि आपली पोरं झोपत नसतील तर त्यांना आपला धाक घालतील. अशी सगळ्या बाजूंनी फक्त अवहेलना वाट्याला येईल. रात्री खोकल्याची ढास लागेल, म्हणजे शेजारा पाजारांना रात्रभर जागरणं आपल्यामुळे. शेवटी ते त्रासून म्हणतील की हा म्हातारा किती दिवस त्रास देणार आहे आणखीन, छळणार बहुतेक हा सतत. असं हे म्हातारपण. अर्जुना, हे म्हातारपण फार भीतीदायक असतं रे. मी जसं गेल्या वेळेला म्हटलं की अध्यात्मामध्ये सुद्धा बीभत्स रस हा अशा पद्धतीने येतो. ज्ञानेश्वरीची हीच खासियत आहे की ज्ञानेश्वरीमध्ये सगळ्या प्रकारचे रस आपल्याला पाहायला मिळतात. तेव्हा ज्ञानोबा काय सांगतात, हे सगळं वर्णन इतकं भयंकर पद्धतीनं कशासाठी करायचं? म्हणजे या सगळ्यांनी म्हणजे एवढे सुंदर सुंदर उपमा देणारे ज्ञानोबा हे एवढं असं विचित्र वाटणारं वर्णन का म्हणून करतात? याचं कारण जे सत्य आहे ते सांगितलं पाहिजे, त्यामुळे वाचकाला आपल्या मनाला तयार करण्याची जाणीव होईल. आणि पुन्हा एकदा तेच सांगतायत, तर हा महात्मा तरुणपणीच सावध होतो, म्हातारपणीच्या या दुःखांना आधीच विटून जातो. तो मनाशी म्हणतो की उद्या हे असलं काहीतरी होणार आहे, तर सगळा काळ उपभोगातच आपण खर्च करतोय, मग नंतर काय उरणार आहे? उद्या ऐकू येणार नाही, त्या आधीच जे चांगलं आहे ते ऐकून घेऊया. उद्या पांगळं होणार आहोत, त्या आधीच जिथे जायचं तिथे जाऊन येऊया. डोळे उद्या क्षीण होणार आहेत, तर आज जे चांगलं पाहायचं ते पाहून घेऊया. तोंड लुळं पडण्याआधी जेवढं चांगलं बोलता येईल तेवढं बोलून घेऊया.
उद्या हात लुळे पडणार आहेत, मग आज दान किंवा सत्कृत्य जे चांगलं करता येईल ते आजच करूया. उद्या मन बावरं होणार आहे, तर आजच चोख चोख असं आत्मज्ञान मिळवावं आणि त्या मनाला एकाग्र करावं. हे जेव्हा लक्षात येतं ना, तेव्हा खऱ्या अर्थानं माणूस ज्ञानाच्या दिशेनं चालायला लागतो. उद्या चोर येणार हे कळलं समजा, तर आजच आपण संपत्तीची योग्य ती दक्षता घेतो ना, ती चोरली जाणार नाही याची काळजी घेतो ना. दिव्याचा प्रकाश आहे तोवर शहाणा माणूस सगळी झाकपाक करून ठेवतो ना. तसं उद्या म्हातारपण येईल, हे सगळं व्यर्थ जाईल हे जर कळतंय, अवतीभोवती आपण पाहतोय, आपल्या घरामध्येच काही दृश्य अशी आपल्याला दिसत आहेत, असं असताना सुद्धा आपण सावध का बरं होत नाही आहोत? चहूबाजूंनी किल्ले असलेला प्रांत सुरू झाला की पक्षी घरट्याकडे वळू लागलेत, तेव्हा अशा वेळी जो वाटसरू वाट सोडून कुठे आसऱ्यासाठी शिरतो तो काही नागवला जात नाही. तसं म्हातारपणापूर्वीच सावध झालं पाहिजे. आपल्याला 100 वर्षाचं आयुष्य आहे हे तरी कुण्या ज्योतिषानं सांगितलं आहे? आणि भले सांगितलं असलं तरी प्रत्येकाच्या बाबतीत ते खरं होणार आहे का? तीळ झडलेली बोंड कितीही ठोकीत बसलं तरी तिळाचा दाणा हाती येत नाही. त्याप्रमाणेच म्हातारपण येण्यापूर्वी जो सावध झाला त्याला खऱ्या अर्थानं ज्ञान गवसलं असं अर्जुनाला भगवंतांनी सांगितलेलं आहे. आणि आता ज्ञानाची इतर काही लक्षणं भगवंत सांगणार आहेत. पण त्या लक्षणांकडे नेण्यापूर्वी फार महत्त्वाची गोष्ट सांगितली. आपण सगळी माणसं ह्या जगाशी, इथल्या पुढच्या लोकांशी सातत्यानं बांधलेलो असतो. कशाने बांधलेलो असतो आपण? प्रेमानं बांधलेलो असतो, स्नेहानं बांधलेलो असतो, हक्कानं बांधलेलो असतो. आणि मग ह्या सगळ्याची आडकाठी आपल्या ज्ञानाच्या वाटेमध्ये येते. म्हणून मग काय करायला पाहिजे? तैसा जेणे स्नेहे वियोग विपत्ती आणिक पोसती दुःख शोक, स्वभावे तो स्नेह सर्वथा सांडून सुखे उदासीन राहे तेथे. एखाद्याशी जडलेला जीव सोडून घेणं हे फार अवघड आहे. तसं स्नेह सोडून उदासीन होणं, कशामध्ये न गुंतणं हे अतिशय अवघड आहे. पण ज्ञानोबा म्हणतायत की जर चांगलं वार्धक्य यायला हवं असेल आणि चांगला मृत्यू यायला हवं असेल तर हे हळूहळू करावंच लागतं. ज्या ज्या इंद्रियांच्या द्वारा नाना दोष शरीर प्रवेश करीतील त्या त्या इंद्रियांची दारे करी बंद ठोकोनी दगड निग्रहाचे. ज्या इंद्रियांमधनं पुन्हा एकदा विषयांचं आक्रमण आपल्या शरीरावरती होईल असं वाटतंय त्या इंद्रियांना बंद करून टाकावं. आणि जो असं हे बंद करू शकतो आणि जो आपल्यामध्ये खऱ्या अर्थानं स्वस्थ होऊन राहतो, स्व म्हणजे स्वतःत, स्थ म्हणजे राहतो, असा स्वतःत रमून राहतो, तो ज्ञानसंपत्तीचा तोची स्वामी पाहे जो का वर्तत आहे ऐशा रीती. आता अलौकिक लक्षण आणिक सांगेन ते ऐक धनंजया. आता आणखीन काही लक्षणं ज्ञानी पुरुषाची सांगणार आहेत. हा श्लोक इथे सुरू होतो 9वा श्लोक गीतेमधला. असक्तिरनभिष्वंग पुत्रदार गृहादिषु नित्यंच समचित्तत्वम इष्टानिष्टोपपत्तिषु. यावर आता भगवंत सांगणार आहेत. ज्ञानेश्वरीचं वैशिष्ट्य असं की भगवंतांनी गीतेमध्ये हे फक्त श्लोक सांगितलेत, त्याला हे एवढं विवरण जे आहे पुढे ते ज्ञानोबांनी दिलं आहे आणि ज्ञानोबांचं विवरण अतिशय सोपं करून स्वरूपानंदांनी ते आपल्या पुढ्यामध्ये ठेवलं आहे. गीतेमध्ये फक्त भगवंत अमानित्व, अदंभित्व, अहिंसा, आचार्योपासनम, शौचम, स्थैर्यम, आत्मविनिग्रह एवढ्या फक्त संज्ञा सांगत पुढे चाललेले आहेत. पण ह्या संज्ञांचा नेमका अर्थ काय करायचा हे ज्ञानोबांना असं वाटलं की हे सुद्धा समाजाला सांगण्याची गरज आलेली आहे आणि म्हणून ज्ञानोबांनी या सगळ्या गोष्टींवरती खूप विस्तारानं लिहिलं. म्हणजे आपण बघितलंच आहे की शंभर शंभर ओव्यांच्या अहिंसेवरती त्यांच्या ओव्या आहेत, शंभर शंभर गुरु उपासनेवरती किती ओव्या आहेत. आणि ज्ञानोबा सांगतात की होय विस्तार झाला, पण तो विस्तार होणं गरजेचं आहे, कारण हे विषयसुद्धा तितकेच महत्त्वाचे आहेत. आता पुढची लक्षणं जी आहेत ती असक्ती, अनभिष्वंग. असक्ती म्हणजे काय? आसक्ती आणि असक्ती याच्यामध्ये फरक आहे. आसक्ती म्हणजे संपूर्णपणे एखाद्या गोष्टीमध्ये चिकटून राहणं आणि असक्ती म्हणजे एखाद्या गोष्टीशी चिकटून न राहणं, म्हणजे त्याचा संगच सोडून देणं, त्याला असक्त म्हटलं आहे. त्यामुळे आपल्या उच्चारांकडे या ठिकाणी आपल्याला विशेष लक्ष द्यावं लागतं. आसक्त म्हणजे संपूर्णपणे त्या गोष्टीत माखलेला आणि असक्त म्हणजे त्याचा रंग जरासुद्धा लागू दिलेला नाही अशी स्थिती किंवा असा व्यक्ती हा तो असक्त असा असतो. कसं असलं पाहिजे? धर्मशाळे माझी वाट सरू राही तैशा परिदेही उदास जो. एखादा माणूस प्रवासाला निघाला, धर्मशाळेमध्ये उतरला, तर तो त्या धर्मशाळेच्या प्रेमात पडतो का? नाही, कारण त्याला माहिती असतं की बाबा हे रात्रीपुरतीचा एक वस्ती आहे, उद्या पहाटे आपल्याला निघायचंच आहे. तसं हा जो जन्म आलेला आहे ती एक प्रकारची धर्मशाळाच आहे, त्यामुळे ह्याच्यामध्ये फार गुंतायचं नाही. ही एक सराई आहे, वाटेमधला एखादा थांबा आहे, एवढंच फक्त पाहायचं. आणि हा देह म्हणजे ती धर्मशाळा आहे आत्म्याची. या प्रवासामध्ये, या जन्मामध्ये हा देह लाभलेला आहे म्हणजे आत्म्यासाठी ही एक धर्मशाळा आहे. आणि म्हणून आपल्या मनाला त्याच्यामध्ये या धर्मशाळेत गुंतवून ठेवायचं नाही. जसं धर्मशाळेत आपण उदासीन असतो तसंच ह्या देहाच्या बाबतीमध्ये सुद्धा उदासीन राहायचं. चालू जाता वाटे भेटे वृक्षछाया, घरावरी माया तेवढीच, आपुलीच सावली सन्निधी असोन तियेचे तो भान नसे जैसे. या वेगवेगळ्या ओव्या पुढच्या आपण भागामध्ये बघूया. आणि आता आपला जो पुढचा विषय सुरू झालेला आहे तो असक्ती आहे. ओवी क्रमांक 998 पर्यंत आपण आलेलो आहोत आणि पुढच्या भागामध्ये आपण ह्या सगळ्या गुणांवरती बोलणार आहोत. इथे भाग 11वा संपला.